हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. सातबारा कोरा झालाच पाहिजे. सातबारा कोरा. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सातबारा कोरा झालाच पाहिजे. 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 बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. पाहिजे. बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा झालाच पाहिजे. बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो.
निवडणूक काळात भाजपचे जे मुख्य मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा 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 अशी घोषणा दिल्या होत्या. अशा घोषणा दिल्यानंतर आजपर्यंत समिती बसवतो, हे करतो, ते करतो असं कुठलीही घटना न करता त्यांनी सरळ कर्जमाफी द्यायला हवी होती, तर कर्जमाफी न देता त्याला निकष अटीचा पूर्तता करणे, बच्चूभाऊंनी वेळोवेळी आंदोलन केले, त्यातही त्यांनी फक्त गाजराचं चॉक म्हणजे गाजरच दिले त्या आश्वासनांना, कुठलीही समिती गठीत करणे नाही. आमची मागणी हेच आहे, कुठली समिती गठीत न करता जसं त्यांनी आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये की बा आम्ही सातबारा कोरा करू, तसा विना अट सातबारा कोरा करण्यात यावा, या नाही तर बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही प्रहारच्या माध्यमातून करू.
आज कुठलं आंदोलन केलं तुम्ही?
आज हा रास्ता रोको आंदोलन आहे कनारखेड फाट्याला.
प- पुढची काय दिशा काय राहील?
बच्चूभाऊच्या आदेशाने जे काही आंदोलन या उग्र कर- करायचं काम पडेल त्यासाठी प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता तयार असेल.